मावळमध्ये पहिल्यांदाच 11 फूट गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. बाप देव मित्रमंडळानं लालबागच्या राजाची ही प्रतिकृती असणाऱ्या मूर्तीची स्थापना केली आहे आणि या मंडळानं यंदा अयोध्येतल्या राम मंदिराचा देखावा साकारलाय. लालबागच्या राजाची 11 फूट उंच मूर्ती पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी भाविक या ठिकाणी गर्दी करतात.
ह्या वर्षी आपण देखावा श्री राम मंदिर केलेलं आहे आणि मूर्ती आपली 11 फुटाची आहे. तर आतमधून वेगवेगळे राम मंदिरासारखं देखावा करण्यात आलेला आहे.
याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे लगत असलेल्या मुकाई चौक या भागामध्ये बापदेव मित्र मंडळ आहे आणि या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे या मंडळाची असणारी ही भव्य दिव्य मूर्ती. खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये कोणतंही मंडळ हे मोठ्या मूर्ती बसवत नाही, सगळीकडे जे आहेत संपूर्ण ठिकाणी या छोट्या मूर्ती असतात. मात्र या मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की लालबागच्या राजाची मूर्ती जी आहे ती हे मंडळ बसवत असतं आणि भव्य दिव्य देखावा हे देखील त्यांचं एक वैशिष्ट्य असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहायला गेलं तर ही लालबागची मूर्ती आहे. अनेक जणांना जे आहे ते मुंबईमध्ये लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जाणं शक्य होत नाही, अशी नागरिक जे आहेत ते याच ठिकाणी येऊन याच लालबागच्या राजाचं दर्शन घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मोठ्या संख्येने या परिसरातील त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील पिंपरी चिंचवड मावळ भागातील अनेक जण भाविक भक्त जे आहेत ते या लालबागचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. अनेक जणांना लालबागला जाणं शक्य होत नाही आणि त्यामुळेच हे सर्वच भाविक भक्त जे आहेत ते याच लालबागच्या राजाचं दर्शन घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर या मंडळाकडून भव्य दिव्य असं राम मंदिराची प्रतिकृती जी आहे ती देखील यावर्षी सादर करण्यात आलेली आहे. राम मंदिरामध्ये हे लालबागचा राजा जो आहे तो विराजमान झालेला आहे आणि त्याचं हे रूप पाहण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते या ठिकाणी दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Maval.
Zee 24.